अ, प्रेक्षकांचा मी अ, खूप आभारी आहे की आमच्यावर, बाबांवर खूप प्रेम केलं ते असताना, त्यांच्या कलेवर, त्यांच्या कामावर, आणि तेच प्रेम आम्हाला देत आहेत. आणि त्या प्रेमातनं बाबा गेल्यानंतर अ, लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह करण्याचं मी ठरवलं आणि हा तेरावा संगीत समारोह आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार बारापासनं आम्ही बाबांचं फाउंडेशनच्या बाबांच्या नावाने फाउंडेशन ओपन केलं, त्याचं आम्ही त्याची स्थापना केली आणि त्या फाउंडेशनतर्फे विठ्ठल उमप फाउंडेशन मृदगंध पुरस्कार याची घोषणा केली आणि दोन हजार बारापासनं तो पुरस्कार सुरू झाला. आणि हा सुर पुरस्कार अजूनही सुरू आहे, अजूनही चालू आहे. बाबांच्या नावाने अनेक असे दिग्गज कलावंत असतील, संगीत क्षेत्रातले असतील, सामाजिक आणि कलेच्या क्षेत्रातले, क्रीडा क्षेत्रातले, अनेक या क्षेत्रातले अनेक मान्यवर हा पुरस्कार आनंदानं स्वीकार करायला येत असतात. शाहीर पद्मश्री शाहीर साबळे असतील, मधुमंगेश कर्णिक काका असतील, त्याचबरोबर नाग नागनाथ कोतापल्ले असतील, उत्तरा केळकर असतील, रवी साठे असतील, अनेक अनेक अशोक पत्की साहेब असतील, प्रेमानंद गजवी साहेब असतील, माया जाधव असतील, अनेकांना पुरस्कार मिळाला. जवळजवळ म्हणजे पन्नास ते पंचावन्न पुरस्कार आत्तापर्यंत देऊ केले. आणि आत्ता हे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला संध्याकाळी सहा वाजता काशीनाथ घाणेकरमध्ये हा पुरस्कार समारंभ होणार आहे. याच्यामध्ये पहिला पुरस्कार जो आहे नवोन्मेष पुरस्कार, तो केतकी माटेगावकर, आपण सगळे हिला ओळखतो अगदी टी पीपासून, तिनं आपल्या अभिनयाच्या क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये काम केलं आहे. त्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या अनुराधा भोसलेताई यांनी खूप मोठं काम समाज क्षेत्रामध्ये केलेलं आहे, त्यांना समाजसेवेचा हा पुरस्कार. त्यानंतर संगीत क्षेत्रामध्ये आपल्या जवळचं नाव म्हणजे ज्याने मिमिक्रीमध्ये, आवाजामध्ये असा एकही आवाज नाही ज्याने ज्यां ज्यांनी त्यांना ये येत नाही, अगदी असरणीपासून बच्चनपासून सगळ्यांचे आवाज किंवा सगळ्यांसाठी गायलेले आमचे सुदेश भोसले साहेब, त्यांना सुदेश भोसलेंना संगीत क्षेत्रामध्ये हा पुरस्कार आहे. त्यानंतर अभिनयाच्या क्षेत्रामधला सुमित राघवन हा एक अभिनयातला तारा आपण म्हणूया, ज्याने लीलया गुजराती नाटक, हिंदी नाटक, Hindi play, Marathi play, serial, films, अनेक फिल्म्स केल्या. असा लीलया संचार करणारा खूप सुंदर असा अभिनेता सुमित राघवन. त्याचबरोबर त्याची धर्मपत्नी जी खूप उत्तम अशी अभिनेत्री आहे चिन्मय सुमित, तिला देखील हा मृदगंध पुरस्कार यंदाचा आहे. त्याबरोबर लोकसंगीतासाठी एक पुरस्कार असतो, तो मागच्या वेळेस लावणीसाठी दिला गेला, शाहिरीसाठी दिला गेला, तर यावेळेस तमाशा क्षेत्रामधले जे लोकपरंपरेतले अगदी घराणेशाही आहे तमाशातली, त्या अतंबर शिरढोणकरांना हा पुरस्कार आपण लोककलेचा देतोय. आणि त्याचबरोबर आता जीवनगौरव पुरस्कार, तर हा जीवनगौरव पुरस्कार अनेक मान्यवरांना दिला गेला.
शाहीर साबळेंना असेल, मधुमंगेश कर्णिक असतील. तर यंदाचा जीवनगौरव दोन हजार तेवीस मृदगंध पुरस्कार हा दिलीप प्रभावळकर काकांना आपण आम्ही कोणीच नाही देणार आहे, पण हा त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. आणि मान्यवर लोक याला प्रदान करण्यासाठी येणार आहेत, ते म्हणजे बा आपल्या महाराष्ट्राचे सी एम एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत. त्याचबरोबर उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत आणि उपसभापती आमच्या नीलमताई गोरे, ॲडव्होकेट नीलमताई गोरे येत आहेत. आणि त्याचबरोबर उपाध्य अध्यक्ष आपल्या महाराष्ट्राचे बी जे पीचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार, ही सगळी मंडळी या पुरस्काराला येणार. त्याचबरोबर कलेक्टर अशोक शिंगारे साहेब असणार आहेत, आयुक्त अभिजित बांगर साहेब असणार आहेत आणि त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेब हे देखील येणार आहेत.
ओके. ह्या सगळ्या प्रवासात बाबांची येणारी आठवण किंवा त्यांनी तुम्हाला जे काय सांगून ठेवलंय ते काय आठवतं सतत सतत की हा सगळा प्रवास करत असताना?
मी मी त्यांचा एक शेर म्हणतो, ते एक नेहमी शेर म्हणायचे. बाबाची आठवण येते की आपण काम आणि कार्य थांबवलं नाही पाहिजे. प्रामाणिकपणे काम जेव्हा तुम्ही चालू ठेवाल तेव्हा सगळं तुमच्या पुढे येतं. ते असे म्हणायचे की क्या नहीं होता, क्या नहीं होता जहां में करने वाला चाहिए. हम तो कर रहे भाई. क्या नहीं होता जहां में करने वाला चाहिए और करनियों से झोली अपनी भरने वाला चाहिए. क्या नहीं होता जहां में करने वाला चाहिए और करनियों से झोली अपनी भरने वाला चाहिए. चांगले कर्म करत राहा, चांगलं फळ मिळेल. बाबांनीही चांगले कर्म केले, त्यांचा शेवट तो दीक्षाभूमीवर तसा आपण बघितला सगळ्यांनी, तोही चांगलाच, ही कर्माची फळं आहेत. तर बाबांनी सांगितले त्या पद्धतीने आम्ही हे कार्य चालू ठेवतोय पुढे.
Thank you, thank you so much.